व्यवस्था बदलली पाहिजे आणि समाजात असे एकलव्यच निर्माण नाही झाले पाहिजे, सगळ्याला समान संधी मिळाली पाहिजे. ते स्वतः एक म्हणजे संस्था पण चालवतात. मी त्यांच्या संस्थेत काम करतो, मी त्यांच्या संस्थेतला शिक्षक आहे आणि त्यांची सगळी वाटचाल मी पण पाहिलेली आहे की ते आम्हाला सातत्याने मार्गदर्शन करत असतात, म्हणजे विद्यार्थ्यांना पण मार्गदर्शन करत असतात, गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची व्यवस्था ते निर्माण करून देतात. म्हणजे कुठलाही एकलव्य ज्याच्याकडे ॲबिलिटी आहे पण त्याचा अंगठा छाटला जाऊ नये या दृष्टीनं त्यांनी सातत्याने आजपर्यंत आपलं आयुष्य खर्ची घातलेलं आहे, कामगारासाठी लढलेले आहेत, वंचितासाठी लढलेले आहेत आणि या सगळ्या संघर्षावरती हे फुलटायमर हे पुस्तक आहे. तर मी कॉम्रेड अण्णा सावंत यांना विनंती करतो की आपण आपल्या या पुस्तकावरती भाष्य करावं आणि आम्हाला मार्गदर्शन करावं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र कॉम्रेड भीमराव बनसोड, या पुस्तकावर भाष्य करणारे कॉम्रेड प्राध्यापक उमाकांत राठोड, ॲडव्होकेट अभय टाकसाळ, या प्रगतशील लेखक संघाचे अध्यक्ष शेंडगे सर, Samadhan Ingle सर, माझे जुने मित्र आमच्या जालन्याला होते डॉक्टर जयदत्त महात्मे, बऱ्याच वर्षांना भेट झाली, कॉम्रेड भगवान भोसले आणि सर्व मित्र. आज फुलटायमर या पुस्तकावर माझे लेखन माझी भूमिका या विषयावर बोलण्यासाठी मला सांगितलेलं आहे. मी प्रथम प्रगतशील लेखक संघ यांचे जे पदाधिकारी आहेत, समितीचे लोक आहेत, त्यांचा मी प्रथमच आभार मानतो, कारण त्यांनी फुलटायमर पुस्तकावर हे चर्चासत्र ठेवलेलं आहे. एक चांगली गोष्ट आहे की हे जो उपक्रम राबवतात, पुस्तकाचा परिचय करून देणं, लेखकाची त्या पाठीमागची भूमिका काय, हा एक चांगला उपक्रम आहे. या दृष्टीनं मला असं वाटतं की ह्या फुलटायमरच्या संदर्भात सांगत असताना फुलटायमर पुस्तक लिहावं हे माझ्या डोक्यात येईल. 2017मध्ये जेव्हा जालन्यामध्ये श्रमिक साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलं होतं, पहिलं श्रमिक साहित्य संमेलन, त्याच्या अगोदर कामगार साहित्य संमेलन वगैरे झाले होते, पण सीटूच्या वतीनं हे साहित्य संमेलन आम्ही आयोजित केलं आणि ते चांगल्या प्रकारे पार पडलं.
त्या साहित्य संमेलनासाठी आलेले जे लोक होते, साहित्यिक वगैरे, त्यांना आम्ही आधीच सांगितलं होतं की आम्ही मानधन देणार नाही, हे कामगाराचं साहित्य संमेलन आहे, तर ज्याची बांधिलकी असेल त्यांनी यावं. तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे की त्यांना ते आपलं संमेलन वाटलं आणि मानधन न घेता साहित्यिक आले आणि ते यशस्वी झालं. त्यानंतर जालन्यातील साहित्यिक मंडळी मला म्हणाले की तुमचा जालन्यात आल्यानंतर फार मोठा संघर्ष आहे, तो तुम्ही लिहून काढा, तुमचे अनुभव. कम्युनिस्ट चळवळीतले कार्यकर्ते काम करतात पण लिहित नाहीत. एक मला वाटतं हे वाईट खोड म्हणायला पाहिजे का काय म्हणायला पाहिजे ते, पण ते काही बरोबर नाही असं मला वाटतं. आणि फार तुरळक लोक आहेत लिहिणारे, एक बोटावर मोजतील अशा गोदूताई परुळेकरांनी लिहिलेलं होतं, काही लोकांनी लिहिलेलं आहे. आपल्या औरंगाबादमध्येच घ्या, आता तर संभाजीनगर. ज्यावेळेस मी डॉक्टर कांगोना म्हणालो की मी लिहितोय आत्मकथन, तर ते मला म्हणाले की फारच चांगली गोष्ट आहे तू लिहित असशील तर, आपले लोक लिहितच नाही. मग त्यांनी मला नावच सांगितले, V D. Deshpande comrade, C D. Chaudhari comrade. ते आपले या लोकांनी लिहिलं नाही, त्यांचा एवढा मोठा संघर्ष आहे. गंगाधरप्पा बुरांडे असतील, ह्या सर्व लोकांनी लिहिलेलं नाही. Taksal comrade, Taksal sir comrade, त्यांनी तर त्यांचा तर फार मोठा संघर्ष, त्यांनी तर त्यांच्यासाठी एक माणूस देतो म्हणाले होते की तुम्ही लिहून काढा, पण लिहिणं झालं नाही. म्हणजे काम करतात पण लिहित नाहीत. त्याच्यामुळे त्यांचं जे काही काम केलेलं असतो तो इतिहास असतो, तो इतिहास पुढच्या पिढीला माहिती होत नाही. गंगाधरप्पा बुरांडे, विठ्ठलराव नाईक या लोकांचा काही कमी त्याग नाही. इतरांनी थोडं त्यांच्यानंतर लिहिलं ते गोष्ट वेगळी, पण दुसरी इतरांनी लिहिणं आणि स्वतः लिहिणं याच्यामध्ये फरक. मला तेच वाटत होतं की आपण आपलं कसं लिहावं. तेव्हा काही मित्रांनी मला सांगितलं की ते तुझं राहणार नाही, तो चळवळीचा इतिहास राहील म्हणून तू लिही. करोना सुरू झाला आणि करोनामध्ये मी गांभीर्याने विचार केला की आपण लिहिलं पाहिजे. कारण लिहायचं कशासाठी? जो काही संघर्ष आहे, जो काही अनुभव आहे तो तरी लोक पुढच्या पिढीला माहिती होईलच, इतरांना माहिती होईलच. एवढाच उद्देश नाही. कार्यकर्ता जेव्हा काम करतो, त्याला ज्या काम करताना ज्या अडचणी येतात, त्याला ज्या काही अनुभव आहेत, अनुभव येतात, ते फार महत्त्वाचे असतं. आणि कार्यकर्त्याला येणारी अडचण ही फक्त कार्यकर्त्याची अडचण नसते, ती चळवळीची अडचण असते, त्या संघटनेची अडचण असते. आणि म्हणून ह्या परिस्थितीतून काम करत असताना ह्या अडचणी, ह्या समस्या कशा सोडवायच्या आणि पुढे कसं जायचं याचं मार्गदर्शन हे पुढच्या पिढीला झालं पाहिजे.
हो, फार.
आणि पुढचे कार्यकर्ते ज्यावेळेस काम करतील तेव्हा हा जो इतिहास आहे, जुन्या पिढीचा इतिहास, जुन्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम, हे त्यांच्या लक्षात राहील, त्यांना एक मार्गदर्शन ठरेल, त्यांना एक आदर्श राहील. म्हणून मला असं वाटलं की आपण लिहिलं पाहिजे. आणि मग मी कोरोनामध्ये वेळ मिळाल्यामुळे मी हे फुलटायमर मी लिहून काढलं. लिहिण्याच्या अगोदर एक प्रश्न समोर असतो लेखकाच्या की लिहितोय पण छापल कोण? मी कॉम्रेड भवलकरांना म्हणालो की कॉम्रेड, हे मी लिहितोय पण छापल कोण? नाही, तुम्ही लिहून तर काढा, पण बघू. मी डॉक्टर कांगोना फोन केला, ते इतके खुश झाले, इतके खुश झाले, ते म्हणले तू लिह, आपण लोकवाङ्मय गृहाच्या वतीनं आपण छापून काढू, कारण आपले कार्यकर्ते लिहित नाही आणि जो काम करतो ते लिहित नाही आणि जे काम करत नाही ते लिहितात, असं त्यांचं मत होतं. आणि म्हणून मी ते कोरोनाच्या काळामध्ये लिहायला सुरुवात केली, लिहून काढलं, पुस्तक आलं. मला हे सांगायचं आहे की या ठिकाणी आता आपण आपल्या एक पुढे एक उद्देश आहे कार्यकर्त्यापुढे. एखादी कार्यकर्ता लिहितो आणि एखादी इतर लेखक लिहितो ज्यांच्याकडे काही भूमिका नाही असे लोक लिहितात, ह्याच्यामध्ये काही फरक आहे. कारण कार्यकर्त्याचं जे लिखाण असतं हे लिखाण आता डाव्या चुळीतील कार्यकर्ता घ्या, आता माझ्यासारखा कार्यकर्ता घ्या, भीमराव बनसोड आहे, आम्ही जे लिहितो ते आमच्या पुढे काहीतरी उद्देश आहे, आमचे एक टार्गेट आहे की बाबा एक समाजवादाकडे आपल्याला जायचं, समाज परिवर्तन हा एक आपला उद्देश आहे, आपणाला आपला ध्येय समाजवाद आहे, ह्या ध्येयाकडे आपणाला जायचं. तर हे ध्येय गाठण्यासाठी आपणाला काय करावं लागेल, म्हणजे लिहिण्याचा उद्देश की हा समाजवाद हा विचार आहे, हा विचार लोकांमध्ये गेला पाहिजे, लोकांपर्यंत गेला पाहिजे, तो लोकांना समजला पाहिजे, आपल्या लिखाणाच्या माध्यमातून समजला पाहिजे, आपल्या पुस्तकाच्या माध्यमातून कळाला पाहिजे. हा एक उद्देश असतो. फक्त मी काय कार्य केलं एवढं लोकांपर्यंत गेलं पाहिजे एवढंच नाही.
त्याच्याबरोबर विचार जो आहे, समाजवादाचा विचार आहे, तो सुद्धा पुढे गेला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं हे लिखाण आपण केलं पाहिजे असं मला वाटतंय. आणि म्हणून मी जे लिखाण केले ते उद्देश ठेवूनच केलेलं आहे. मला काम करताना ज्या अडचणी आल्या त्या अडचणी सुद्धा मी त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. आणि त्या अडचणीवर आपण मात कसं करायचं, त्याचं चिंतन कसं करायचं, या मुद्द्यानं मी ते लिखाण केलेलं आहे. कारण ज्यावेळेस मी काम करत होतो, नवीन जालना जिल्हा हे नवीन माझ्यासाठी एकदम नवीन होतं. त्यावेळेस डॉक्टर तिथं जालन्याला होते, त्यांचा एक चित्रपट आला होता, आता मी नाव विसरलो, अक्रोश का निकारे, निकारे, तो एक विषय वेगळा आहे.
निकारे निकारे.
डॉक्टरचा चित्रपट आला होता त्या काळामध्ये, निखारे. मी डॉक्टरला बोललो त्यावेळेस, डॉक्टर निखारेचा शेवट मला आवडला नाही, कारण एक पागल माणूस त्याचा खून करतो. एक पागल माणूस जो अन्याय करत होता, जे जमीनदार वगैरे जो होता, तो खून करतो. मी म्हणलं त्यांनी खून करणं दाखवणं मला पटलं नाही, कारण ज्याच्यावर अन्याय झाला, जमीनदार ज्या मजुरावर अन्याय करत होता त्या लोकांनी खून करणं ही संयुक्तिक राहत, अशी आमची चर्चा झाली. चित्रपट निघाला होता, बरीच चर्चा होत होती जालन्यामध्ये. कारण लिखाण जे आपण चित्र किंवा अभिनय किंवा एखादी कलाकृती आपण समोर आणतो तर त्याचा काहीतरी उद्देश असतो आणि त्या उद्देशानं आपण हे लिखाण करत असतो. मी कामगारांमध्ये काम करत असताना मोठमोठे मोर्चे निघायचे आणि मोर्चे निघाल्यानंतर मोर्चामध्ये आम्ही आर्थिक मागण्या, त्यांच्या पगारवाढीच्या मागण्या वगैरे आम्ही करतो. पण सर्वाला अनुभव आहे की ज्यावेळेस डाव्या पक्षाचे लोक ज्यावेळेस निवडणुकीला थांबतात तेव्हा हेच कामगार, हेच शेतकरी डाव्या आपल्या कार्यकर्त्याला जो आपल्यासाठी रात दिवस संघर्ष करतो, आपल्या खांद्याला खांदा लावून तो झगडत असतो, त्याला मतदान करत नाही, मतदान हे दुसऱ्याला करतात. हा मुद्दा जो आहे हा मुद्दा मी चर्चेला पुस्तकामध्ये त्याच्यावर बरेच अभ्यास केला की असं का होतं.
कारण आम्ही भांडवलशाहीच्या विरोधात, कारखानदारीच्या मालकशाहीच्या विरोधात संघर्ष करत आहोत. हा उद्देश आहे. पुस्तकाचा शेवट पण मी तेच केलेलं आहे की आपला उद्देश, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं कामगार वर्गाला की तुमचे दोन शत्रू आहेत. दोन शत्रू कोण आहेत? एक भांडवलशाही आणि एक ब्राह्मणशाही. दोन शत्रू आहेत. हे शेवट मी म्हणालो की आंबेडकरांनी खरोखर निदान केलेलं आहे असं मी शेवट मांडलेलं आहे. जर आंबेडकरांनी जर खरोखर निदान केलेलं आहे, भांडवलशाही आणि ब्राह्मणशाही दोन शत्रू आहेत, तर आम्ही एकाच शत्रूच्या विरोधात संघर्ष करतो. आम्ही फक्त भांडवलशाहीच्या विरोधात संघर्ष करतो. आणि हे मांडत असताना आम्ही भांडवलशाहीच्या विरोधात बी पूर्ण संघर्ष करत नाही. मोर्चे काढणं म्हणजे भांडवलशाहीच्या विरोधात संघर्ष करणं असं नाही. फक्त पगार वाढवून घेणं म्हणजे भांडवलशाहीच्या विरोधात संघर्ष करणं नाही. भांडवलशाही आम्ही गेल्या 50-60 वर्षापासून आम्ही लिहितोय, आम्ही ऐकतोय शिबिरातून की भांडवलशाही क्रायसिसमध्ये आलेली आहे. आमच्या सर्व अहवालामध्ये तेच असतंय, भांडवलशाही क्रायसिसमध्ये आलेली आहे. 100 वर्षापासून आम्ही तेच ऐकतोय. क्रायसिसमध्ये आले मग पडत का नाही? कारण भांडवलशाही ही आपली जी काही अडचणी आहेत, आपलं जी काही अरिष्ट आहे, ह्याच्यातून सोडवणूक करून घेते. ती कशा पद्धतीनं सोडवून घेते? बदल करते माणूस, डावपेच बदलते आणि आपल्या संकटातून भांडवलशाही नेहमी करतात, तिचं पुनर्जीवन करीत राहते आणि जे काही अरिष्ट आहे त्या अरिष्टातून बाहेर निघते. आमच्या चळवळीसुद्धा अरिष्टामध्ये आलेली आहेत. डाव्या पक्षाच्या चळवळी, आमचं काम सुद्धा अरिष्टात आलेलं आहे. एक काळ आमचं पश्चिम बंगालमध्ये 30-35 वर्ष आमचं सरकार होतं, आज तिथे एक आमदारसुद्धा नाही. आम्ही सुद्धा अरिष्टात आहोत ना, आमच्या चळवळीसुद्धा. मग आम्ही हे अरिष्टातून बाहेर का येत नाही? त्याच्यासाठी आपण काय करतो? आपला शत्रुवर्ग भांडवलशाही हे एवढ्या अरिष्टातून बाहेर येते, मग त्यासाठी आपला शत्रू असलेला ते जर तसं करत असेल तर आपण आपलं जे काही आहे, आपण कुठं चुकतो की आपण आपल्या चळवळी आता थंड होत चाललेल्या आहेत, पिछाट होत चाललेली आहे. याचं विश्लेषण आपण केलं पाहिजे. ह्याचं ठोस आपण विश्लेषण आपण करून पुढे गेलं पाहिजे, तर भांडवलशाहीशी आपण संघर्ष करू शकतो.
फक्त पगारवाढीपुरता लढा करून भांडवलशाहीशी संघर्ष मी करू शकत नाही. तो आपण करतो का, त्याचं मूल्यमापन, त्याचं विश्लेषण, ते मुद्दा मी पॉइंट आउट केलेला आहे माझ्या पुस्तकामध्ये, की आम्ही ह्याच्याकडे कसं पाहतो. लिहायचं कारण, ह्याच्या लेखकाची भूमिका ह्याच्या पाठीमागची ही आहे की तुम्ही चळवळी चालवता, आपण हे चळवळीमध्ये काम करतो, तर ह्या व्यवस्थेचं ठोस विश्लेषण आपण मांडतो का, आपल्याला काय काय प्रॉब्लेम आहेत आणि ह्या संकटातून आपली चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी आपल्या पुढे काय प्रॉब्लेम आहेत, काय प्रश्न आहेत, याचा अर्थ म्हणजे लिखाण करताना कामगारासमोर कडे जाताना त्यांना आपलं जे काही आहे तत्वज्ञान, आपले जे काही विचार आहेत हे सोप्या भाषेत कामगारापर्यंत गेले पाहिजे, ही आपली भूमिका असली पाहिजे. आपले विचार सोपं करून कामगारापर्यंत आपण कसं घेऊन जाऊ, कामगारांमध्ये वेगवेगळे जे काही साहित्य संस्कृती त्या सर्व सदर आपण कसं चालवलं पाहिजे आणि त्यांच्या भाषेमध्ये लिहिलं पाहिजे. आणि म्हणून हे पुस्तक लिहिण्याचा उद्देश भाषा, मला भीमराव म्हणत होतात की तुमची भाषा सोपी आहे, सहज भाषा आहे की तुमचं सरळ ओळखू येते. कारण तो एक उद्देश आहे किंवा सामान्य माणसाला कळायला पाहिजे. या अर्थानं ते पुस्तक मी लिहिण्याचा प्रयत्न केला. आता मी दुसरं एक पुस्तक लिहिलं, कामगार चळवळीचा इतिहास. तर ते बरेच जणांनी कामगार चळवळीचा इतिहास लिहिलेला आहे, नाही असं नाही, पण ते थोडं आर्थिक अंगाने लिहिलेलं आहे. कामगार चळवळ आणि सामाजिक प्रश्न, म्हणजे कामगार चळवळीनं सामाजिक काय कार्य केलेलं आहे ह्या अर्थानं कधी काही लिहिलेलं नाही. एक सामाजिक सांस्कृतिक अंगाने लिहिलं पाहिजे, त्या दृष्टीनं पण मी प्रयत्न करतोय आणि ते लिखाणसुद्धा सुरू झालेलं आहे माझं. आणि उद्देश हाच आहे की लिखाणाच्या पाठीमागची की आपली चळवळ पुढे घेऊन जाण्यासाठी वैचारिक ज्या भाग आहे तो वैचारिक हा भागसुद्धा आपल्याला लोकांपर्यंत आपल्याला घेऊन जावं लागेल वेगवेगळ्या क्षेत्रातून, सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातून, आणि कामगारांना आपल्याला जागृत करावं लागेल. राम मंदिराचा प्रश्न आला त्यावेळेस आमचे कामगारच त्या ह्याच्यामध्ये चालले राम मंदिराच्या. मला त्या पुस्तकात मी खंत व्यक्त केलेली आहे, कारण या पुस्तकामध्ये फक्त मी स्थानिक प्रश्न घेतलेले नाहीत. राष्ट्रीय राम मंदिर असेल, मंडल आयोग असेल, या सर्व मुद्द्यावर आम्ही चर्चा केलेली.
कारण राम मंदिराचा प्रश्न आला, मंडल आयोगाचा प्रश्न आला, डाव्या पक्षांनी काय भूमिका घेतली, आर्थिक निकषाची काही पक्षाची भूमिका, आर्थिक निकष, आर्थिक निकष काय काय जमत, घटनेमध्ये तर आर्थिक निकष नाही, सामाजिक शैक्षणिक निकष. हे सर्व मुद्दे त्याच्यामध्ये आपण चर्चा करायला पाहिजे आणि त्या अंगाने आपण पुढे गेलं पाहिजे. राम मंदिराचा प्रश्न काही स्थानिक नव्हता, त्याचा परिणाम कामगारावर कसा होतो. आपलं शिबिर, आपण शिबिर घेतो कामगारांचं, त्यावेळेस कामगारांना वाटतं की हे समाजवादावर बोलायले, माझ्या प्रश्नावर काहीच बोलत नाही. म्हणजे हे सर्व मुद्दे, मग त्यांची मानसिकता, कामगारांची मानसिकता, शेतकऱ्याची मानसिकता आपण अभ्यासून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि आपण त्यांची मानसिकता जोपर्यंत अभ्यासत नाही, कामगारांचं वैचारिक काय आहे, कामगाराची जडणघडण काय आहे, या अंगानं आपण जोपर्यंत पुढे जात नाही तोपर्यंत कामगारांचा जो प्रश्न आहे, तर हे सर्व गोष्टीचा चर्चा या पुस्तकातून आणण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मला एक जाणवलं की कामगारावर तरुण ज्यावेळेस कामगार असतो त्यावेळेस लढायला तयार असतो, परंतु जरा उतरतं वय लागले की तो लढ्यामध्ये येत नाही. त्यांची वैचारिक हे झालेली असते, त्यांची पूर्ण घडत जडणघडण झालेली असते. आपण किती जरी सांगितलं तर ते धार्मिक ह्याच्याकडे, जातीच्या प्रश्नाकडे, अस्मितेच्या प्रश्नाकडे जातात. तेव्हा आपणाला लहानपणापासून, तरुण वयापासून, विद्यार्थी चळवळीपासून हे प्रयत्न केला पाहिजे. विद्यार्थी चळवळी आता आज फार क्षीण होत चाललेली आहे. आम्ही शाळा पण त्याच उद्देशानं काढली किंवा मुलावर संस्कार मुलाच्या त्या अवस्थेपासून झाले पाहिजे, त्या वयापासून झाले पाहिजे. तर ह्या सर्व गोष्टीची चर्चा पुस्तकामध्ये मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे वक्ते बोलतीलच त्याच्यावर पुस्तकावर मी काही बोलणार नाही, वक्ते बोलतील, उघडून बोलतील. तेव्हा त्याच्या मागचीच भूमिका आहे की आपला उद्देश समाजवाद आहे आणि समाजवादाच्या दिशेनं जात असताना आपली जी भूमिका आहे ती परिवर्तनवादाची भूमिका आहे आणि तो आपला विचार लोकांमध्ये घेऊन जाणं हाच ह्या पुस्तकाचा त्याच्या मागची भूमिका आहे असं या ठिकाणी आणि तो मला या ठिकाणी बोलावलं संयोजकांनी मला वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार.